नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. वैशाख महिन्यामध्ये येणारा महत्त्वाचा सण म्हणजे वैशाख शुक्ल तृतीया आणि या तृतीयेला येणारा महत्त्वाचा सण म्हणजे Akshay Tritiya. या सणाचे महत्त्व म्हणजे या दिवशी केलेले जपजाप्य, होम हवन, दानधर्म आणि आपल्या पितरांचे तर्पण याचे मिळणारे फळ हे अक्षय राहते. त्याच्या नावातच अर्थ आहे. अक्षय म्हणजे भरभराट करणारा, टिकून राहणारा, त्याचप्रमाणे समृद्धी प्रदान करणारा. मंडळी, म्हणूनच या दिवशी जेवढे शक्य होईल तेवढे पुण्यकर्म करावे. चांगला विचार, चांगलं आचरण, चांगलं बोलणं हे आपण करावं. तसेच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात जाणीवपूर्वक अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी करावी, कारण हे कार्य भविष्यामध्ये अक्षय राहते, भरभराट देणारे ठरते, अजून चांगल्या प्रकारे वृद्धिंगत होते आणि त्या कार्याचा कधीही नाश होत नाही. म्हणूनच शुभ कार्याची सुरुवात या दिवशी आवर्जून करावी. या दिवशी नवीन कपडे, गाडी, मौल्यवान वस्तूंची खरेदी जसं की सोने, चांदी, दागदागिने तसेच वास्तू या सर्व प्रकारच्या गोष्टींची खरेदी किंवा महत्त्वाचा व्यवहार करण्याचा प्रघात आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये पूर्वापार चालत आलेला आहे. Akshay Tritiya हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. म्हणूनच संपूर्ण दिवसच शुभ असतो. कोणतीही वेगळी शुभ वेळ पाहण्याची आवश्यकता या दिवशी नसते, ज्याला पंचांग शुद्धी असं म्हटलं जातं. महाराष्ट्रात या दिवशी त्रेतायुगाचा आरंभ झाला होता असं मानलं जातं. उत्तर भारतात सत्ययुगाचा आरंभही झालेला होता अशीही मान्यता आहे. शेतकरी बांधव या दिवशी आपल्या शेतीविषयक उपक्रमांना देखील आरंभ करताना आढळतात. आपल्या महाराष्ट्रात या तिथीला आखिती असंही संबोधन केले जाते. या दिवशी सोने खरेदी विशेष मानली जाते. त्याचे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण सोने हे प्रत्यक्ष सूर्यदेवाचे आणि शुक्र ग्रहाचे प्रतीक मानलं जातं. या ग्रहांसारखीच तेजस्विता, समृद्धी, समाधान, सुख आणि ऐश्वर प्राप्ती ही होत असते अशी मान्यता आहे. या सोने खरेदीमागे हा हेतू मानला जातो. अक्षय तृतीयेबद्दल अशी एक कथाही सांगितली जाते की या दिवशीच भगवंत प्रत्यक्ष श्रीकृष्ण यांनी त्यांचे परममित्र सुदामा यांना भेटायला ते आले होते. तो निर्धन असल्यामुळे कुठलीही मौल्यवान भेटवस्तू भगवान श्रीकृष्णांसाठी तो आणू शकला नाही. त्याने मात्र आपल्या मित्रासाठी म्हणजे श्रीकृष्णांसाठी एका कापडात बांधून आणले होते ते अगदी प्रेमाने मनापासून, ते म्हणजे पोहे. ते भगवान श्रीकृष्णाला त्यांनी दिले. त्यामागचा भाव श्रीकृष्णांनी जाणला, ओळखला. त्याच दिवशी त्यांनी न मागता भगवान श्रीकृष्णांनी त्यांचे संपूर्ण दारिद्र्य हे दूर केले, त्याला सधन समृद्ध केलं. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी दानधर्म करणे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये फार मोठं मानलं जातं आणि म्हणूनच याच दिवशी भगवान महाविष्णूंना लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात किंवा भगवान श्रीकृष्णांच्या मंदिरात तांदूळ व पोहे अर्पण करण्याची देखील प्रथा आपल्या भारतामध्ये काही भागात आजही प्रचलित आहे. आताच्या काळात सुद्धा दान, पण तेही सतप्राप्ती व्यक्तीला करावे. ज्याला त्या गोष्टीची खरंच आवश्यकता आहे, गरज आहे, गरजवंतांनाच ते दान आपण करावं. याच दिवशी महर्षी वेद व्यासांनी महाभारत लिहिण्यास प्रारंभ हा केला होता आणि याच दिवशी युधिष्ठिराला अक्षय पात्राची देखील भेट मिळाली होती, ज्याच्या साहाय्याने युधिष्ठिराने आपल्या राज्यात असणारे निर्धन गोरगरीब यांना अन्नदान देऊन मदतही केली होती. अक्षय तृतीयेच्या दिवशी विवाह करणे देखील खूप शुभ व भाग्याचे मानले जाते. ज्याप्रमाणे या दिवशी केलेले दानाचे पुण्य कधीही संपत नाही, त्याचप्रमाणे या दिवशी केलेल्या विवाहामुळे पती पत्नीतील प्रेम, विश्वास, वैवाहिक सौख्य कधीही कमी होत नाही. याचप्रमाणे सर्व प्रकारची मंगल कार्य जसे की उपनयन संस्कार, नवीन व्यापाराची सुरुवात, नवीन वास्तुपूजन, मोठ्या वाहन खरेदी, त्याचप्रमाणे मोठ्या कामांचे उद्घाटन हे याच अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर करणं अत्यंत शुभ व कल्याणकारी, सौख्य आणि भाग्यकारक समजलं जातं. या सगळ्या कारणांमुळेच या दिवशी अन्नपूर्णा जयंती, गंगा अवतरण दिन सुद्धा साजरा हा केला जातो आणि त्यामुळेच गंगा स्नानाचे महत्त्व या दिवशी शुभ व पवित्र मानलं जातं. त्याचप्रमाणे या तिथीला नरनारायण परशुराम यांचा जन्म झाला म्हणून या दिवशी त्यांचा जन्मोत्सव देखील साजरा हा केला जातो. या दिवशी माता लक्ष्मी तसेच श्री हरिविष्णूंची विधिवत पंचोपचारे पूजा करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ही पूजा अनेक पटींनी लाभ देणारी, समृद्धिकारक मानली जाते. या दिवशी व्रतही करावे. या दिवशी वातावरणात उष्मा फार जाणवतो म्हणून छत्री, पायातील जोडे गरजूंना दान करणे विशेष मानले जाते. स्त्रियांसाठी हा दिवस विशेष असतो, कारण चैत्रात बसवलेल्या गौरींचे विसर्जन या दिवशी केले जाते. या निमित्ताने हळदी कुंकवाचे कार्यक्रम देखील केले जातात. या दिवशी आपल्या ऐपतीप्रमाणे सोने खरेदी करावी, थोडे का होईना खरेदीही करावी. त्यामुळे घरात भरभराट होते, बरकत राहते, माता लक्ष्मीचा वरदहस्त कायम राहतो आणि या दिवशी ज्या वस्तूंची खरेदी केली ती अनेक पटींनी वाढते असे सांगितले जाते. नवनवीन संकल्प केले जातात. सांगायचे तात्पर्य एवढेच की नवीन कार्याचा प्रारंभ या दिवशी करावा, ते अक्षय स्वरूप राहते, कधीही संपत नाही. चांगल्या गोष्टी कायम टिकून राहतात, त्यामुळे आपल्या आयुष्याला गती मिळते, कार्यसिद्धी लवकर होते. ज्या गोष्टींचे नियोजन कराल त्याची प्रत्यक्ष वास्तविकता आपल्या जीवनात प्रस्थापित होते. काही गोष्टींचे दान करणे शास्त्रात सांगितलेले आहे, जसं की भरलेल्या पाण्याचे रांजण गोरगरिबांना दान करावं. या दिवशी आपल्या कुल दैवतालाही स्मरण करावं, याने आपले पुण्य टिकून राहते. शक्यतोवर या दिवशी कर्ज काढू नये, जर कर्ज काढले तर ते तसंच राहते. या दिवशी चांगल्या गोष्टींचा आरंभ हा करावा. आपल्या घरातील दैवत असेल, कुलस्वामिनी असेल, त्यांना नैवेद्य अर्पण करावा, त्यानंतरच आपण जेवण हे करावे. या दिवशी चांगले संकल्प करा, चांगले आचरण करावे, चांगल्या गोष्टींचे नियोजन आपण करावे, ते अक्षय राहावे यासाठी आपण त्यांचा आरंभ नक्कीच करावा. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.